नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे पुणे गुलटेकडीची, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे तेरा हजार चारशे बारा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर सोळाशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.